याचा अर्थ
नमस्कार, मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval News. मुंबईमधील प्रत्येक माणसाची भाषा ही वेगवेगळी असते. घाटकोपरमधील माणसांची भाषा ही गुजराती आहे. त्यामुळे मुंबईमधील प्रत्येक मराठी भा माणसाला मराठी आलीच पाहिजे असं काही नाही आहे. यासाठी आग्रह आणि हट्ट धरू नये अशा प्रकारचं वादग्रस्त विधान राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यवाहक भैयाजी जोशी यांनी घाटकोपर येथे केले आणि त्यानंतर राज्यभरामध्ये जो संताप आणि त्याचा वाद उसळला, यावर विधान परिषदेमध्ये गुरुवारी राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विधान परिषदेतील नेते श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे, पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी त्याचा चांगला समाचार घेत भैयाजी जोशी यांच्यावर राजद्रोहाचा खटला भरावा अशा प्रकारची मागणी केली. यावेळी विधान परिषदेचे आमदार शशिकांत शिंदे, आमदार भाई जगताप, आदित्य ठाकरे, आमदार अंबादास दानवे आदी उपस्थित होते. पाहुयात विधान परिषदेमध्ये उद्धव ठाकरे नेमकं काय म्हणाले आणि भैयाजी जोशी यांचे कोणतं वक्तव्य होतं.
ठीक, मी त्याच्याचसाठी आलेलो आहे. मी काल आपल्याशी संवाद साधला होता, त्यावेळेला आपण एक मला माहिती दिली होती की काल महायुतीच्या सर्व आमदारांना छावा पिक्चर दाखवण्यासाठी खास खेळ किंवा खास शो आयोजित केलेला आणि आपल्यासमोरच ही कल्पना ज्यांनी मांडली त्यांचं मी जाहीर अभिनंदन केलं. दुर्दैवाने हे सगळी लोक, त्याच्यात गद्दार लोक गेलेच नव्हते, पण ही सगळी लोक छावा चित्रपट बघताना अनाजी पंत या काळातले हे इकडे येऊन मराठी अमराठी असा असं विष कालवून गेलेले आहेत.
याचा अर्थ असा की मुंबईची एक भाषा नाही, मुंबईच्या अनेक भाषा आहेत, पण त्या त्या भागाची काही भाषा असते. तर घाटकोपर परिसराची भाषा तर गुजराती आहे. गिरगावमध्ये हिंदी बोलणारे कमी मिळतील, मराठी बोलणारे. त्यामुळे मुंबई सोपं आहे की येणाऱ्या माणसाला मराठी शिकलं पाहिजे असं नाही. त्यामुळे बहुतेक दीपकजी पण मराठी शिकले नसावे असं काय असं वाटतं.